आज आपण शिवणार आहोत प्रिन्स कट ब्लाउज, पूर्ण स्टिचिंग आणि फिटिंग बघणार आहोत. तर मी अस्तर जोडून घेतलेलं आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथं आपण ब्लाऊज शिवायला सुरुवात करणार आहोत. तर खालची साईड पीस आहे आणि वरच्या प्रिन्स कटचा भाग आहे, दोन्ही एकमेकावर ठेवून जोडून घ्यायचा आहे आणि खालचा कपडा आपल्याला थोडासा किंचित खेचायचा आहे, म्हणजे इथं बरोबर येईल शेवटला. तर त्यावर अनेक वेळेस आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर दोन्ही टिपा मारून झालेल्या आहेत. तर बघा किती छान प्रिन्स कटचा आकार आलेला आहे, एकदम फुगीर पफ आलेला आहे. आता दोन्ही पार्ट हेही सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायचे आहेत, फक्त याला खालच्या बाजूने आपल्याला शिवून घ्यायचं आहे. एक भाग वरच्या बाजूने शिवून घ्यायचा असतो आणि एक खालच्या साईडने शिवून घ्यायचा असतो. दोन्ही अशा पद्धतीने शिवून घ्यायचे आहेत. दोन्ही टोक बरोबर आले पाहिजेत मुंड्यापाशीही. किती छान फुगीर पफ आलेला आहे बघा. दोन्ही पार्ट जोडून झालेले आहेत आपले. तर त्याला खालच्या साईडने पट्टी लावून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूला आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे. तर त्यासाठी 1.5 इंचाची पट्टी ही पुरेशी होते रुंदीला आणि लांबीला जेवढी आहे तेवढीच घ्यायची आहे. त्यावर आता अनेक वेळेस दाब टीप देऊन घ्यायची आहे. दाब टीप मारून झाल्याच्या नंतर आतल्या बाजूला आपल्याला दुमडून घ्यायचं आहे आणि त्यावर 5 नंबरची शिलाई टाकायची आहे, कारण की आपल्याला इथं हात शिलाई करून घ्यायची आहे. पुन्हा दोरा काढून त्या ठिकाणी हात शिलाई करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बऱ्याच मैत्रिणींना काय होतं, पेपर कट करता येतो पण ब्लाऊज शिवता येत नाही, तर त्यांच्यासाठीही खूप महत्त्वाच्या टिप्स आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुठं कुठं काय काय अडचणी येतात ब्लाऊज शिवते वेळेसही. मी व्हिडिओमध्ये सारखं सारखं तेच सांगते की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की तुमच्या काळजीपोटी अर्ध्यात व्हिडिओ बघितला तर तुम्हाला समजणार नाही. तर दोन्ही पट्ट्या लावून झालेल्या आहेत. पफ किती छान आलेले आहेत बघा दोन्हीचेही. तर आता दोन्ही एकमेकाला लावून बघायचं आहे आणि आता काच बटन पट्टी लावायची आहे. तर या साईडला लावायचं आहे, हुकाची पट्टी लावायची आहे.
आपल्या डाव्या हातालाही हुकाची पट्टी येणार आहे आणि उजव्या हातालाही आईचे घरं येणार आहेत हुक अडकवण्यासाठी. तर अशी पट्टी लावून झाल्याच्या नंतर त्यावर एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. परत आतल्या बाजूने फोल्ड करून शिवून घ्यायचं आहे. बारीक सारीक गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तर आपली काचपट्टी लावून झालेली आहे. उरलेला कपडा हा कट करून काढायचा आहे. आता आपल्याला बटन पट्टी लावून घ्यायची आहे. तर बटन पट्टी ही आतल्या बाजूने लावायची आहे. काचपट्टी ही छोटी काढायची आहे रुंदीला आणि बटन पट्टी ही मोठी काढायची आहे आणि एक वरच्या साईडने लावायची आहे आणि एक खालच्या साईडने लावून घ्यायचं आहे. तर ही उलट्या बाजूने लावली आता मी. तर याला आता वरच्या बाजूने थोडं फोल्ड करून त्यावर आपल्याला आणि एक टीप देऊन घ्यायची आहे, 5 नंबरची टीप, कारण की ही हुकाचे घरं आहेत. आपण जर गुंड्याची पट्टी लावत असाल तर त्याला तुम्ही 2.5 वर 3 वर जेवढी शिलाई ठेवता तेवढी ठेवायची आहे आणि हुकाच्या ह्याला मोठी शिलाई करून घ्यायची आहे 5 नंबरची. तर दोन्ही शिवून झालेले आहेत. तर आपल्याला गळ्याला गोट लावून घ्यायचा आहे. बरोबर बघायचं आहे पट्टी लावून ब्लाऊजची आणि समोरचा भाग हा कट करून घ्यायचा आहे उरलेला. आता या पट्ट्या क्रॉसमध्ये काढलेल्या आहेत. क्रॉसमध्ये पट्ट्या काढून झालेल्या आहेत आणि गळाही गोल कट करून घेतलेला आहे. तर आता गळ्याला गोल पट्टी लावून घ्यायची आहे गोट लावण्यासाठी. तर अशा पद्धतीने ही पट्टी लावून घ्यायची आहे. नीट लक्ष देऊन बघा, बऱ्याच मैत्रिणींना गोट येत नाही. पट्टीला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्यावर एक टीप टाकून घ्यायची आहे. खूप खूप सोपी पद्धत आहे गळ्याला गोट लावण्याची. आता आतल्या बाजूला मोडपून घ्यायचं आहे आणि आपल्याला थोडं थोडं एक हात वरच्या साईडला धरून बरोबर गोट घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही गोट लावलात तर तुमचा गोट उलटा पडणार नाही किंवा लहान मोठाही होणार नाही. तर Sarika fashion या चॅनलवर गोल गळ्याला गोट कसा लावायचा हाही व्हिडिओ अपलोड झालेला आहे. तुम्हाला जर गळ्याला गोट लावता येत नसेल तर तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर अशा पद्धतीने गोट लावून झालेला आहे. गळ्याला बघा किती छान गोट आलेला आहे. तर सेम त्याच पद्धतीने इकडेही गोट लावून झालेला आहे, पण मी एका साईडचं दाखवलेलं आहे कारण व्हिडिओ मोठा होत आहे म्हणून एक साईडचं दाखवलेलं आहे. तर किती छान पफ आलेला आहे बघा आणि गळ्याची फिनिशिंग ही. तर बॅक साईडचं शिवून ठेवलेलं आहे. तर बॅक साईडचं डिझाईनच्या ब्लाऊजला मी नेहमी दाखवत आलेले आहे, त्याच पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. तर इथं काय करायचं आहे, खालचा भाग जो आहे तो सव्वाशी ठेवायचा आहे आणि वरचे दोन्ही भाग उलट्या बाजूने ठेवायचे आहेत, कारण की आपले काच बटन पट्ट्या दोन्हीही एकमेकासमोर सरळमध्ये आले पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला शोल्डर शिवून घ्यायचं आहे. दोन्ही शोल्डर सेम ह्याच पद्धतीने शिवायचे आहेत. शोल्डर झाल्याच्या नंतर आपण बघणार आहोत बाही कशी जोडायची. तर त्या अगोदर आपल्याला काय काय बघायचं आहे बघा. इथं दोन्हीही मागचा पुढचा भाग बरोबर आहे की नाही ते बघायचं आहे. जर जास्त असेल तर कोणता भाग जास्त आहे तो कट करून टाकायचा आहे. मैत्रिणींनो, बाही जोडते वेळेस आपल्याला काळजी घ्यायची आहे की इथं थोडंसं शोल्डर जर वाढ असेल तर आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि बाहीचा खोलगट आकार जो असतो तो समोरच्याच बाजूने आला पाहिजे आणि फुगीर जो आकार असतो तो मागच्या बाजूने आला पाहिजे. तर आपण ब्लाऊज शिवते वेळेस असल्या बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. तर अशा पद्धतीने एक साईडचं जोडून झालेलं आहे आणि दुसऱ्या साईडचं पण सेम त्याच पद्धतीने जोडून घ्यायचं आहे, कारण की तुम्हाला समजावं म्हणून त्यासाठी मी अशी ही बाही लावून दाखवते. तुम्ही जर माझे पेपर कटिंगचे व्हिडिओ बघितलात तर तुम्हाला शिवायचा प्रश्न पडतो की ब्लाऊज कसं शिवायचं, तर त्यासाठी मी हा व्हिडिओ टाकलेला आहे. इथं आपल्याला आता दुसरी बाही जोडून घ्यायची आहे. तर खोलगाट आकार हा समोरच्या बाजूने आला पाहिजे आणि फुगीर आकार जो आहे तो मागच्या साईडने आला पाहिजे. अशा पद्धतीने बाही लावून झालेले आहे दोन्हीही. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघता ते कमेंट करून नक्की सांगा. मलाही माहीत होईल की माझ्या मैत्रिणी कुठून कुठून माझे व्हिडिओ बघतात. आणि जर तुम्हाला ब्लाऊज शिवते वेळेस जर काही अडचणी येत असतील तर प्लीज विचारत चला, मी तुमच्या कमेंटला उत्तर देत जाईन. तर अशा पद्धतीने ही बाही शिवून झालेली आहे, ब्लाऊज शिवून झालेला आहे. तर त्याची फिटिंग करायची आहे आपल्याला. अगोदर एक टीप टाकून घ्यायची आहे आपल्याला बरोबर ब्लाऊज करून.
दोन्ही बाजूला एक एक टीप टाकायचा आहे. नंतर माप घेऊन फिटिंग करायचे आहे. तर अशा पद्धतीने ब्लाउज प्रिन्स कट ब्लाउजची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे आणि फिटिंग कशी करायची तेही दाखवलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ब्लाऊज एकदम सिल्क साडीचा आहे, पातळ, तर शिवून कसला भारी तयार झालेला आहे पाहू शकता. पफ ही एकदम छान आलेला आहे आणि फिनिशिंग ही खूप सुंदर आलेली आहे.